नमस्कार मंडळी, आज मी बनवणार आहे एकदम हॉटेलसारखा पनीर कोफ्ता. ही रेसिपी अगदी घरच्या घरी सोप्या पद्धतीने सहज बनवता येईल. त्यासाठी पहिले काय करायचे, 4-5 हिरव्या मिरच्या कमी तिखटाच्या असे तुकडे करून आणि त्याच्यामध्ये मूठभर हिरवी कोथिंबीर घालून झाकण लावून पाणी न घालता सरसरीत वाटून घ्यायची. वाटून घेतलेली चटणी बाजूला करून पाव किलो पनीर घ्यायचे आणि मीडियम होलच्या साहाय्याने त्याला किसून घ्यायचे. सर्व पनीर किसून झाल्यानंतर हाताने थोडेसे मळून घ्यायचे. पनीर चांगले मळून घेतल्याने मऊ होते. चांगले एकत्रित करून त्याचा असा गोळा करून बाजूला थोडा वेळ ठेवून द्यायचा. 3 मोठ्या आकाराचे बटाटे उकडून घ्यायचे. उकडून झालेले बटाटे चांगले सुके असावेत, ओले नसावे. आता बटाटे सुद्धा किसून घ्यायचे आहेत. बटाटे उकडल्यानंतर पाण्यात न घालता पंख्याखाली सुकवायचे, म्हणजे अशा प्रकारे किसून घेतलेला बटाटा सुद्धा ड्राय दिसतो, ओला दिसत नाही. पनीरचा गोळा मोठ्या सुक्या भांड्यामध्ये काढून घ्यायचा आणि त्याच्यामध्ये किसून घेतलेले बटाटे सुद्धा घालून घ्यायचे. उकडून घेतलेले बटाटे घातल्याने पनीरला चांगला घट्टपणा येतो, बाइंडिंग सुद्धा चांगली होते. दोन्ही जिन्नस अशा प्रकारे एकत्रित करून घ्यायचे. दोन्ही जिन्नस एकत्रित झाल्यावर त्याच्यामध्ये वाटून घेतलेले कोथिंबीर आणि हिरव्या मिरचीचा मसाला घालून घ्यायचा. सुरुवातीला 1 चमचा मैद्याचे पीठ घालून घ्यायचे. टाकलेला हिरवा मसाला सर्वीकडे सारखा लागला पाहिजे. घातलेले सर्व जिन्नस एकत्रित करून एकजीव करून घ्यायचे. चवीनुसार मीठ घालून घेतल्यानंतर सर्व जिन्नसला मीठ एकसारखे लागले पाहिजे अशा प्रकारे मळून घ्यायचे. थोडे सैल असल्यामुळे 1 चमचा मैदा अजून घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा सर्व जिन्नस एकत्रित करून चांगले मळून घ्यायचे, म्हणजे घट्टपणा येईल. तुम्हाला जर का मैद्याच्या ऐवजी 1 चमचा कॉर्नफ्लॉवर घालायची असेल तर ती घाला. पनीरचा गोळा एकत्रित करून झाल्यावर 1 चमचा तेल घालून घ्यायचे. पुन्हा एकदा व्यवस्थित मळून घ्यायचे. पनीरचा गोळा छोटासा एक घेऊन बघायचा. गोळा जर व्यवस्थित होत असेल तर पनीर कोफ्ते बनविण्यासाठी परफेक्ट आहे. आता याच्यावरती झाकण ठेवून याला अजून कडक होण्यासाठी 15 ते 20 मिनिट फ्रीजमध्ये ठेवून द्यायचे. कोफ्त्यामध्ये घालण्यासाठी 7-8 बदाम, 7-8 काजू, 15 ते 20 मनुके आणि 7 ते 8 पिस्ता हे सर्व मिक्सर जारमध्ये सरसरीत असे वाटून घ्यायचे. एकदम बारीक पावडर नाही करायची, खाताना दाताखाली बदाम आणि काजूचे काप आले पाहिजे. अशा प्रकारे सरसरीत वाटून घ्यायचे आहे. मनुके जर का बदाम आणि काजू बरोबर वाटून घेतली असती तर पावडर चिवट झाली असती. तर मनुके जारमध्ये न घालता अशा प्रकारे बारीक सुरीने कापून घ्यायचे आणि सर्व मनुके बाउलमध्ये घालून वाटलेला बदाम आणि काजूचा बाउल बाजूला करून पुढच्या तयारीसाठी गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाल्यावर एक मोठ्या आकाराचा कांदा आणि 3 ते 4 हिरव्या मिरच्या जेवढे बारीक चिरता येईल तेवढे बारीक चिरून घ्यायचे. कांदा आणि मिरचीला मंद आचेवरतीच परतून घ्यायचे आहे. लाल रंगाचा सुद्धा नाही झाला पाहिजे. कांदा आणि मिरचीचा कच्चेपणा जाईल इतपत त्याला परतून घ्यायची. त्याच्यामध्ये चिमटीभर साखर घालून घ्यायची. तुम्हाला हातावर दाखवते मी, एवढीच साखर घालून घ्यायची आहे. साखर मिक्स करून घेतल्यानंतर त्याच्यामध्ये बदाम काजूचा कूट घालून घ्यायचा. हे सारण बनवताना याच्यामध्ये तेलाचा वापर जास्त नाही करायचा, म्हणून मी 1 टेबलस्पून तेल सांगितले. याच्यामध्ये अजिबात तेल दिसता कामा नये, ड्राय दिसले पाहिजे सारण. याच्यामध्ये 1 चमचा गरम मसाला घालून घ्यायचा आणि पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. गॅस बंद करून एखाद्या प्लेटमध्ये काढून थंड करण्यासाठी याला 15 मिनिट बाजूला ठेवून देऊया. कोफ्त्याची ग्रेव्ही बनविण्यासाठी काय काय साहित्य लागते ते सांगते. एक मोठा कांदा आणि 4 मोठे टोमॅटो, 3 हिरव्या मिरच्या, कोथिंबीरीच्या काड्या, 7-8 लसूण पाकळ्या आणि अर्धा इंच आल्याचा तुकडा. आता हे सर्व साहित्य एक एक करून चिरून घ्यायचे आहे. ही हिरव्या मिरच्या कापून घेतल्या, नंतर कोथिंबीरीच्या काड्या कापून घ्यायच्या, लहान मोठी साईज झाली चालेल. आल्याची सुद्धा चकत्या करून कापून घ्यायच्या. लसूणच्या पाकळ्या सुद्धा चिरून झाल्यावर कांदा कापून घ्यायचा.
कांद्याच्या सुद्धा मोठ्या मोठ्या फोडी करून कापून घ्यायच्या आहेत. जसे कांद्याच्या मोठ्या फोडी करून घेतल्या तसेच टोमॅटो सुद्धा मोठ्या फोडी करून कापून घ्यायचे. कापून घेतलेले जिन्नस प्लेटमध्ये काढून घेतल्यानंतर गॅसवर पॅन ठेवून त्याच्यामध्ये 1 टेबलस्पून तेल घालून घ्यायचे. तेल चांगले गरम झाले का त्याच्यामध्ये कापून घेतलेले सर्व जिन्नस घालून घ्यायचे. 2 सेकंद गॅसची फ्लेम मिडियम करून चांगले परतून घ्यायचे. याला एक वाफ येऊन देण्यासाठी याच्यावर 2 सेकंद झाकण ठेवून द्यायचे. 2 सेकंदानंतर झाकण काढून बघायचे. याच्यावर आता चवीनुसार मीठ घालून घ्यायचे आणि पुन्हा एकदा चांगले परतून घ्यायचे. मीठ टाकल्यानंतर 2 ग्लास पाणी घालून घ्यायचे. एक चांगली उकळी येऊन दिल्यानंतर त्याच्यामध्ये 15 ते 20 काजू घालून घ्यायचे. काजू त्याच्यामध्ये मिक्स करून गॅस बंद करून टाकायचा आणि याला थंड करून मिक्सर जारमध्ये घालून पाणी न घालता गंधासारखी चांगली पेस्ट करून घ्यायची. हा मसाला वाटताना पाणी घालायची गरज येत नाही. त्याच्यामध्ये पाणी असल्यामुळे कांदा, टोमॅटो आणि इतर साहित्य वाफवून घेतल्यामुळे पेस्ट छान होते. आता ग्रेव्ही करायला घ्यायची. पॅनमध्ये चांगले 2 चमचे बटर घालून घ्यायची. बटर ऐवजी साजूक तूप घातले तरी चालेल. बटर टाकल्याबरोबर गॅसची फ्लेम लगेच मंद करून घ्यायची. त्याच्यामध्ये लगेच 2 चमचे काश्मीरी लाल मिरची पावडर घालायची. मी काश्मीरी लाल मिरची पावडरचं प्रमोशन नाही करत आहे, मी नेहमी वापरते म्हणून सांगते. तर तुमच्याकडे जी मिरची पावडर अवेलेबल असेल ती तुम्ही घाला. मिरची पावडर बटरमध्ये चांगली मिक्स करून परतून घेतल्यानंतर वाटलेल्या कांदा टोमॅटोची पेस्ट घालून घ्यायची. चांगले असे खालीवर करून उलट सुलट करून सर्व मसाला चांगला एकजीव करून परतून घ्यायचा. परतून घेतल्यानंतर 1 चमचा गरम मसाला पावडर घालून घ्यायची. हा माझा घरचाच गरम मसाला पावडर आहे. घरचा जर का गरम मसाला नसेल, बाहेरचा चांगल्या क्वालिटीचा गरम मसाला घाला आणि सुद्धा चव चांगली येते. चवीनुसार मीठ घालून घ्यायचे. मीठ सर्वीकडे लागेल अशा प्रकारे चांगले परतून घ्यायचे.
ग्रेव्ही बघा कशी घट्ट दिसत आहे आणि रंगही खूप छान आला. आता याच्यामध्ये थोडेसे वरतून बटर घालून घ्यायचे. हे ऑप्शन आहे, तुमच्या आवडीनुसार, स्किप केले तरी चालेल. ग्रेव्ही तयार आहे, गॅस बंद करायचा. आता याच्यावरती कसुरी मेथीची पावडर भुरभुरून द्यायची. ही ग्रेव्ही जर तुम्हाला जास्त घट्ट वाटत असेल तर 1 कप भर पाणी घाला, जास्त पाणी नका घालू.
ग्रेव्ही झाल्यानंतर कोफ्ते बनवायला घ्यायचे. फ्रीजमधून काढल्याबरोबर लगेच बनवायला घ्यायचे. पनीरचा छोटासा असा एक गोळा करून बोटाने मधोमध खड्डा करून त्याच्यामध्ये थोडेसे सारण भरून घ्यायचे. जास्त सारण नाही भरायचे, थोडेच भरायचे आहे. सारण भरल्यानंतर बोटाने सारणमध्ये घालून हळूहळू करून सर्व बाजूनी प्रेस करून कोफ्त्याचे तोंड बंद करून घ्यायचे. नंतर दोन्ही हाताच्या मध्ये ठेवून चांगला गोलाकार आकार देऊन घ्यायचा. कोफ्त्यामध्ये स्टफिंग भरून तुम्हाला एक कोफ्ता मी तयार करून दाखवला. स्टफिंग जर तुम्हाला करायचे नसेल तर अजून एक आयडिया देते. कोफ्त्यामध्ये आवडीनुसार ड्रायफ्रूट्स घालून किंवा मनुका घालून कोफ्त्याचे तोंड बंद करून गोल गरगरीत करून कोफ्ता तयार करून घ्यायचा. अशा प्रकारची स्टफिंग भरूनसुद्धा कोफ्ता छान बनवता येतो. अगोदर 10-12 कोफ्ते तयार करून घ्यायचे. कढई गॅसवर ठेवून भरपूर तेल घालून तेल चांगले गरम झाले, गॅसची फ्लेम कमी करून पनीरचा एक छोटासा गोळा करून कढईत घालून घ्यायचा. कोफ्ता जराही फुटला नाही. आता एक एक करून 5 ते 6 कोफ्ते कढईमध्ये सोडून द्यायचे. कोफ्ते कढईत सोडल्यानंतर चमच्याने गरम गरम तेल वरतून घालायचे. कोफ्ते तळत असताना गॅसची फ्लेम मंदच ठेवायची. मंद आचेवरच कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. झाऱ्याने कोफ्त्याला जरासुद्धा टच न करता तेलामध्ये असा गोल गोल करून झाऱ्या फिरवून घ्यायचा. आपोआप कोफ्ते पलटी होतात. एकदा का सर्व बाजूनी कोफ्त्याला हलकासा रंग आला, गॅसची फ्लेम थोडीशी वाढवायची. आपण गुलाबजाम कसे तळतो अगदी त्याच प्रकारे कोफ्तेसुद्धा तळून घेतात. कोफ्त्याचा रंगसुद्धा गुलाबजामसारखाच आला आहे. कोफ्त्यातले पूर्णपणे तेल निथळून प्लेटमध्ये काढून घ्यायचे. अशाच प्रकारे मंद आचेवरती सर्व कोफ्ते तळून घ्यायचे आहेत. चला आता गार्निश करून घेऊया.
ही ग्रेव्ही घट्टच असते.
ॲक्च्युली याच्यामध्ये पाणी घालतच नाही, पण तुम्हाला वाटले तर. छान डिशमध्ये ग्रेव्ही काढून घेतली. याच्यावरती 3-4 कोफ्ते घालून घ्यायचे.
तळून घेतलेले कोफ्ते बाजूच्या डिशमध्ये काढून घ्यायचे. नुसता कोफ्ता खायलाही छान लागतो. तुम्हाला मी फोडून दाखवते. याच्यामध्ये एक मी काजू घातला होता. सारण जर नसेल करायचे, काजू किंवा मनुके घालून कोफ्ता तयार करून तळून घ्यायचा. दुसरा कोफ्ता तुम्हाला फोडून दाखवते. त्याच्यामध्ये सारण भरलेले आहे. कोफ्ते इतके छान झाले आहेत, आतून सॉफ्ट आणि वरतून कुरकुरीत. त्याच्यावरती क्रीम घालून घ्यायचे. ही रेसिपी तुम्ही नक्की घरी करून बघा आणि आपले अनुभव कमेंटमध्ये शेअर करा. सबस्क्राईब करा अशाच चविष्ट रेसिपीसाठी.